नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. शिक्षण विभागाचा दिलासादायक निर्णय, अखेर शासन निर्णय निर्गमित. सर्व अंगणवाडी सेविका, शिक्षक, पोलीस पाटील. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी या चॅनलवर आपण नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षकांसाठी आणि अंगणवाडी ताईसाठी आनंद वार्ता. शाळा स्तरावरील समित्यांचे विलिनीकरण. राज्यातील शालेय स्तरावरील समित्यांची संख्या कमी करण्यात आली आहे. शाळांमध्ये आता शालेय व्यवस्थापन समिती, विद्यार्थी सुविधा आणि भौतिक विकसन समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती या चार समित्या राहणार आहेत. शाळा स्तरावरील बारा समित्यांचे शालेय व्यवस्थापन समिती, विद्यार्थी सुविधा आणि भौतिक विकसन समितीमध्ये विलिनीकरण करण्यात आले असून शाळा स्तरावरील समित्यांची संख्या कमी केल्यामुळे शिक्षकांचा या कामकाजात जाणारा वेळ वाचणार आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. अशैक्षणिक कामातून सुटका करण्याची मागणी गेल्या काही वर्षांपासून राज्यभरातील शिक्षकांकडून सातत्याने करण्यात येत होती. त्यानुसार शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण करण्यात आले आहे. त्याशिवाय आता शाळा व्यवस्थापन समितीमध्ये बारा ते सोळा सदस्यांचा समावेश असेल. त्यातील पंच्याहत्तर टक्के सदस्य पालकांमधून निवडण्यात येतील. पालकांमध्ये उपेक्षित, दुर्बल घटकातील पालक, सर्व इयत्तांमधील पालकांना प्रतिनिधित्व मिळणे आवश्यक आहे. एकूण सदस्यांपैकी पन्नास टक्के सदस्य महिला असतील. समितीची दर महिन्याला बैठक होईल. तसेच दर दोन वर्षांनी समिती नव्याने निवडण्यात येईल. शाळेच्या कामकाजाचे नियंत्रण, विद्यार्थ्यांची शंभर टक्के उपस्थिती, गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न अशी विविध कामे समितीला करावी लागणार आहेत. तर विद्यार्थी सुविधा आणि भौतिक विकसन समितीमध्ये सरपंच, नगरसेवक, स्थानिक प्राधिकरणांनी निवडून आलेले प्रतिनिधी, शिक्षक, शिक्षक तज्ज्ञ, बालविकास तज्ज्ञ, समुपदेशक, आरोग्य सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, माजी विद्यार्थी, पालक, व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, पोलीस निरीक्षक, बस कंत्राटदार प्रतिनिधी अशा एकूण बारा ते सोळा सदस्यांचा समावेश असेल.